मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहोत. ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या सरकारी योजनेची माहिती देण्यापासून तर आवश्यक कागदपत्र तयार करण्यापासून घराच्या ताब्यापर्यंत, त्यामध्ये शंभर टक्के गृहकर्ज सात पॉईंट दोन टक्के एवढ्या कमी व्याजदरामध्ये सरकारी बँकेतून मिळवून देण्यापासून तर विविध जे प्रश्न विजेत्यांचे असतात ते सोडवण्यासाठी सातत्याने आपण आठ वर्षापासून प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एक आपण महत्त्वाचे विषयाकडे आपण लक्ष देत आहोत. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी पुणे म्हाडा लॉटरी जी आहे ती जाहीर झाली होती आणि त्यामध्ये जे विजेते आहेत ते आता आपल्या आपल्या पुढील प्रोसेस काय करायची हे त्यांच्या पुढे हा प्रश्न आहे. दोन लाख पंधरा हजार साधारणपणे रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरल्यानंतर त्यामधून हे जे चार हजार एकशे पंचवीस जे विजेते आहेत हे विजयी झालेले आहेत आणि त्यांचं आपण या डॉक्टर दिघे व डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो. आणि त्याच पद्धतीने ज्या गेल्या आठ वर्षापासून हजारो ज्या वेगवेगळ्या सिडको, म्हाडा किंवा पी एम आर डी आहे तसेच वेगवेगळे जे प्रकल्प असतात त्यांचा यांची आपण माहिती देण्याचा आपण पॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पुणे लॉटरीमधील विजयी जे झालेले आहेत त्यांच्या त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण संपूर्ण जर व्हिडिओ पाहिला तर आपल्याला पोझिशनपर्यंत काय प्रोसेस असणार आहे ह्या संदर्भामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही लॉटरी कोणत्या पद्धतीची होती, यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत, काय वाईट गोष्टी आहेत, त्या म्हणजे काही गोष्टी वाईट जरी असल्या तरी पण आपल्याला त्याची कल्पना असायला हवी. कारण की ह्या ज्या लॉटरी सिस्टीम आहे ही प्रत्येक लॉटरी सिस्टीम वेगळ्या पद्धतीने असते आणि त्यामुळे या लॉटरी पद्धतीमध्ये आपल्याला आपण घर घेत असलेल्या आपल्या आयुष्याच्या कमाईमधून किंवा पैशातून आपण करत असतो, त्यामुळे आपल्याला ह्या सर्व योजनेची संपूर्ण माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सिडको, म्हाडा किंवा इतर पी एम आर डीचे वेगळे जे गृहप्रकल्प असतात त्यांनी आपल्या योजने जे काही आपले प्रोजेक्ट असतात किंवा ह्या सरकारी योजनेची माहिती आपल्या ह्या माहिती घ्यायला गरजेचं आहे. एकदा विजेता झाल्यानंतर आपण जी त्या ती जी लॉटरी असते त्या लॉटरीमध्ये पुढील जे आहे ती प्रोसेस जर वेळेवर नाही केले तर जे आपल्याला नशिबाने भेटलेलं घर आहे ते सुद्धा गमावण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे निश्चितपणाने आपल्याला ह्या संपूर्ण माहिती घेणं गरजेचं असतं. तर आपण आता चालू करूया.
सिडको, म्हाडा किंवा पी एम आर डी या वेगवेगळ्या ज्या गृहप्रकल्प, सरकारी गृहप्रकल्प असतात यांच्या योजनांची स थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत आणि त्याची जी विनर झाल्यानंतर किंवा विजेता झाल्यानंतर जी प्रोसेस आहे ती समजून घेणार आहोत. तर आता सुरुवात करूया. सर्वात प्रथम सिडको आणि म्हाडा हे जे दोन्ही गृहप्रकल्प आहेत यामध्ये फरक काय? तर सिडकोमध्ये स्वतः सिडको कन्स्ट्रक्शन करते, L N T, Capacit'e builder सारखे प्राईम जे बिल्डर्स असतात यांच्या यांच्याकडून कन्स्ट्रक्शन करून घेते. म्हणजे पूर्ण सोसायटी किंवा ते दोन ते चार हजार जी घरं असतात ती पूर्णपणे सर्व सुसज्ज, गार्डनपासून, मुलांच्या खेळण्याच्या व्यवस्थेपासून, पार्किंग व्यवस्थेपासून संपूर्ण एल एन टी सारखं किंवा इतर जे बिल्डर्स आहे यांच्याकडून सिडको सिडकोच्या जमिनीवर, पुन्हा मी महत्त्वाचा वाक्यावरती हे करतो, सिडकोच्या जमिनीवर म्हणजे ॲलिगेशन किंवा लिटिगेशन्स किंवा इतर काही इश्यूज भविष्यामध्ये आपल्याला जाणवत नाही. त्याच्यामुळे सिडकोचे प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने असू द्या, घराच्या घर घेण्याच्या दृष्टीने असू द्या, खूप महत्त्वाचं असतं. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या जे योजना असतात त्या योजनांची माहिती असणं गरजेचं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. त्याबरोबर सिडको जे काही प्रोजेक्ट्स आणते ते प्राईम लोकेशन्स आणते, कारण स्वतःची जमीन असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्राईम लोकेशन घेण्यासाठी कोणाकडून आपल्याला त्यांना वेगळं असं काही करावं लागत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणाने आपल्याला जे हे असेल, घर असेल ते निश्चितपणाने आपल्या सुविधेचं आणि चांगल्या याचं भेटू शकेल. त्याबरोबर कन्स्ट्रक्शन स्वतः सिडको किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटी करत असल्यामुळे कार्पेट एरिया जो असतो तो आपल्याला पूर्ण भेटतो आणि आपल्याला पूर्ण पेमेंट हे सिडकोला करावं लागतं. म्हणजे आपल्याला घर लागल्यानंतर पूर्ण पेमेंट हे सिडकोला करावं लागतं. म्हणजे ही खूप महत्त्वाचं, पुन्हा एक दोनदा मी हे सांगितलं, सिडकोला पेमेंट करावं लागतं. आता त्याच्यात आणि नंतरच्या जे मी म्हाडा संदर्भात सांगणार आहे त्यामध्ये खूप मोठा फरक आहे, तो पण तो पण तुम्हाला जाणवायला हवा आणि ती माहिती आपल्याला त्या पद्धतीने लक्षात येईल. त्यासाठी मी सिडकोबद्दल आता तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे. म्हणजे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने असू द्या, घराच्या दृष्टीने असू द्यात, सर्व नवी मुंबई एअरपोर्टच्या जवळ असलेले प्राईम लोकेशन स्टेशन जे आहेत त्या सर्व स्टेशनच्या बाजूला सध्या सिडको लॉटरी चालू आहे. आणि ज्यांना यामध्ये घर घ्यायचं असेल वन बी एच के किंवा टू बी एच के तर निश्चितपणाने अतिशय फायदेशीर पूर्ण सोसायटी सिडकोची किंवा पूर्ण गार्डन वगैरे सर्व काय असणार आहे. आता आपण यानंतर सिडकोचं दुसरा एक विशेष सगळ्यात चांगली गोष्ट असते जी आपण यापूर्वीसुद्धा हजारो विजेत्यांना त्याचा लाभ दिलेला आहे. जसं त्यांनी एम डी भरल्यानंतर सुरू पूर्वी दोन हजार अठरा साली पाच हजार फक्त अनामत रक्कम होती, मग त्यानंतरचं संपूर्ण शंभर टक्के कर्ज आपण करून घेतलेलं होतं. म्हणजे आपल्या विजेत्याला आर्थिक जी ही आहे त्याची गरज नव्हती, म्हणजे आर्थिक आपल्याला बाकी व्यवस्था करण्याची गरज नव्हती, पूर्ण शंभर टक्के कर्ज झालं. त्यानंतर आपण गव्हर्नमेंट जी आर असताना सुद्धा सिडको स्टॅम्प ड्युटी हजार करत नव्हती, तर स्टॅम्प ड्युटी हजार करण्यासाठी आपण अडीच वर्षे पाठपुरावा केला आणि ती सिडकोकडून राजकीय नेत्यांच्या सहकार्याने व प्रिंट मीडिया आणि त्याचबरोबर टी व्ही चॅनलच्या माध्यमातून सहकार्यांमुळे ते आपण स्टॅम्प ड्युटी हजार करून घेतली. म्हणजे त्यानंतर जे दोन अडीच लाख रुपये स्टॅम्प ड्युटी जाणार ती फक्त आणि फक्त हजार रुपये आत्तापर्यंत पंचवीस ते तीस हजार विजेत्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर या पद्धतीने स्टॅम्प ड्युटी हे सिडकोचं मी तुम्हाला आता थोडक्यात सांगितलं. आता आपण म्हाडा लॉटरी संदर्भात माहिती घेऊया. म्हाडा लॉटरीमध्ये दोन प्रकारची घरं असतात. एक घर आहे की जे म्हाडाने स्वतः बांधलेली आहे सोसायटी किंवा ते, त्यामध्ये गार्डन असेल का नसेल प्रत्येक प्रोजेक्ट वाईज वेगवेगळे रचना वेगवेगळे स्वरूप असतं. शक्यतो जे काही आजकाल म्हाडाचे आहेत त्यामध्ये नव्वद टक्के नाईन्टी पर्सेंट जे प्लॉट्सवरती त्यांनी बांधलेलं आहे म्हाडाने स्वतः, तिथे गार्डन्स किंवा इतर व्यवस्था नाही आहे. तर ती पण आपण आपल्याला जे जेव्हा घर बुक करत असताना ही सर्व माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा जो विषय येतो तो येतो बिल्डर. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की बिल्डर ज्या महानगरपालिकेअंतर्गत जे बिल्डर घरं बांधतात त्यांना त्यांची जी घरं असतात त्यातील काही शिल्लक घरं म्हाडाला देणं आवश्यक असतं. तर त्या म्हाडाला जी त्यांनी घरं बांधून दिलेली आहेत ती त्यामध्ये त्यामध्ये जेव्हा आपल्याला घर आपल्याला मिळतं त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न व अडचणी निर्माण होतात. तर ते सर्व म्हणजे मी तुम्हाला इथे घाबरवत नाही आहे, पण वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ते जे म्हाडा म्हाडा फक्त एक कोऑर्डिनेटर किंवा आपल्या आणि याच्यामध्ये बिल्डरच्या मध्ये एक मध्यस्थी म्हणून म्हाडा हे करतं. त्यामुळे म्हाडा फक्त ही लॉटरी चं नियोजन करून बिल्डरनी दिलेली घरं आपल्यापर्यंत पोहोचवत असतं. म्हणजे यामध्ये म्हाडाला कोणताही खर्च किंवा त्या इमारत बांधण्यासाठी खर्च लागलेला नसतो. म्हणजे बिल्डरला एक्स्ट्रा एफ एस आय किंवा काय जो क्रायटेरिया असेल त्या ते केल्यामुळे त्या बिल्डर स्वतःही कन्स्ट्रक्शन बनवून देत असतो. म्हणजे जर कन्स्ट्रक्शन बिल्डरनी केलेलं असेल तर स्वतःच्या बिल्डिंगचं चांगलं करणार आहे, आपल्या बिल्डिंगचं थोडीशी क्वालिटी डाऊन करणार आहे. म्हणजे ती स्वाभाविक आहे, कारण त्यांना सरकारी याच्यामध्ये द्यायचं आहे. त्यामध्ये पुन्हा दुसरा विषय येतो, आपली बिल्डिंग सेपरेट असू शकेल, यामध्ये म्हाडासाठी सेपरेट बिल्डिंग बिल्डर बांधू शकेल किंवा त्यांच्या बिल्डिंगमध्येच आपल्याला वेगवेगळे फ्लॅट देऊ शकेल. जे आता तुम्हाला पुन्हा सांगतो, ते फ्लॅट जे त्यांना विकण्यासाठी कठीण जातात ते उदाहरण द्यायचं झालं तर लास्ट फ्लोअर झाला, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, हे जे फ्लोअर झाले ज्याच्या आजूबाजूला लगेचच ॲम्युनिटीज असतात, त्यामुळे जो घेणारा असतो म्हणजे जो बिल्डरकडे फ्लॅट घेणारा असतो तो कमी ह्या ह्या घरांकडे दुर्लक्ष करत असतो. तर अशा वेळेस म्हणजे कमी रेट्स किंवा थोडंसं फ्लेक्झिबल तिथे बिल्डरला व्हावं लागतं. तर त्याच्यामुळे अशा ठिकाणी असे फ्लॅट्स आपल्याला म्हाडा म्हाडाच्या वतीने आपल्याला देण्यात येतात, त्या बिल्डरचे फ्लॅट. आता याच्यामध्ये रोल म्हाडाचा काय असतो, फक्त लॉटरी घे स्वरूपामध्ये आपल्याला ही घरं मिळतात. यानंतर संपूर्ण प्रक्रिया, पुन्हा सांगतो, संपूर्ण प्रक्रिया ही मा सिड त्या आपल्या बिल्डरबरोबर आपल्याला करावं लागतं. म्हणजे काय, जे आपण सिडकोला सांगत सिडकोच्या उदाहरण देताना सांगत होतो की सिडकोला पेमेंट करायचं, तसं नाही आहे. इथे आपल्याला पूर्ण पेमेंट हे बिल्डरला करायचं आहे. बिल्डरला करायचं म्हटल्यानंतर बिल्डरला आपल्याला बिल्डरला आपल्याला साधारणपणे जी काही रक्कम आहे ती रक्कम आपल्याला भरावी लागते. म्हणजे आपल्याला लॉटरी लागल्यानंतर पहिलं सर्वात पहिलं आपल्याला एक हे येतं की आपण ॲक्सेप्ट करायचं, रिजेक्ट करायचं आहे. तो फ्लॅट जर तुम्हाला आवडला असेल, आपण लोकेशन पाहावं. पुन्हा सांगतो, आपण त्या ठिकाणी लॉटरी लागली म्हणून फक्त घर घेऊ नये. आपण त्या फ्लॅट ज्या ठिकाणी आहे त्या बिल्डरच्या ऑफिसला जाऊन भेट करावी, ऑनलाईन पाहून घ्यावं, त्याच्यावर काय लिटिगेशन्स आहेत, इतर इश्यू आहे, आपली जी बिल्डिंग किंवा आपल्याला जे म्हाडा घरं दे देणार आहे ते कुठे आहेत, त्याचे कनेक्टिव्हिटी किंवा रोड कसा आहे, बाकी सगळ्या गोष्टी आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतरच ॲक्सेप्ट हा करणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा ॲक्सेप्ट कराल त्यानंतरची पुढची प्रोसेस अशी असणार आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं ऑनलाईन. ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना दोन स्वरूप आहे, ज्यांचे कॅटेगरीमध्ये आहे त्यांचं कडकपणे म्हणजे किंवा स्ट्रिक्टली आपलं डॉक्युमेंटेशन करावं लागतं. आणि त्याच्यानंतर त्यानंतर आपल्याला इतर जे आहे इतर इतरांचं ते डॉक्युमेंटेशन झाल्यानंतर आपल्याला अलॉटमेंट लेटर दिलं जातं. आणि अलॉटमेंट लेटर देण्यापूर्वी आपल्याला दहा टक्के रक्कम, काही प्रत्येक योजनेचं वेगवेगळं आहे, साधारणपणे दहा टक्के रक्कम ही आपल्याला म्हाडाला द्यावी लागते. आणि त्यानंतर बाकी उर्वरित रक्कम वेगवेगळ्या योजनेचं वेगवेगळं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो, त्यानंतर उर्वरित रक्कम बिल्डरला देणं आवश्यक आहे. म्हणजेच याचा अर्थ असा झाला की आपल्याला संपूर्ण पुढची प्रोसेस ही बिल्डरबरोबर करायची आहे. आता यामध्ये बिल्डर काय करतो, जी कॉस्ट सिडकोने दिली आहे, सॉरी म्हाडाने जी कॉस्ट दिली आहे, आता उदाहरण घेऊया आपण पंधरा लाखाचा फ्लॅट आहे, तर पंधरा लाख आपण फ्लॅ त्या त्यातील दहा टक्के रक्कम म्हाडाला दिली, त्यातली बाकीची रक्कम आपण बिल्डरला दिली. त्यानंतर तिथल्या ज्या इतर चार्जेस आहेत, जसे स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, त्याबरोबर पार्किंगची आपल्याला हवी असेल तर त्याचे चार्जेस, त्याचबरोबर अदर चार्जेस किंवा इलेक्ट्रिसिटी, वॉटर चार्जेस, इतर जी फॅसिलिटी देणारे सोसायटीचे फॉर्मेशन चार्जेस किंवा इतर जे काही चार्जेस आहेत, ही सर्व बिल्डर स्वतःच्या मनाने घेऊ शकतो. आणि तो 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 त्यावेळेस जास्तही पैसे मागू शकतो. म्हणजे प्रत्येक बिल्डरवर अवलंबून आहे, बिल्डर कोणत्या पद्धतीने त्या गोष्टी करतो त्या पद्धतीने. तरी आपण जागृत राहायला हवं. आपण सर्वात प्रथम ज्या ज्या ठिकाणी आपल्याला घर लागले त्या बिल्डिंगचे सर्व विजेते संघटित करण्याचा प्रयत्न करायला हवा. त्याला काही हेल्प लागली तर आपण मला संपर्क करावा. आपण ग्रुपच्या माध्यमातून आपण अशा सर्वांना एकत्र किंवा संघटित त्या त्या बिल्डिंगच्या विजेत्यांना संघटित करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू आणि मदत पण करू. त्यानंतर आपल्याला आपले हक्क किंवा आपल्या त्या पूर्ण योजनेची पूर्ण माहिती घ्यायला हवी. त्यानंतर आपल्याला जे पेमेंट करायचं, कारण पर्सनली एक एकट्याने वेगवेगळं जर पेमेंट करायचं म्हटलं तर बिल्डर आपल्याला पे पेमेंट जास्त मागू शकतो. तर त्यामुळे मग आपण एकत्रितरित्या योग्य अयोग्य त्याचे आपल्याला जे मागण्यात येत आहे दर वेगवेगळे कॉस्टिंग, तर त्याचे त्याचे ते निश्चितपणाने योग्य आहे की आपल्याकडून जास्त बिल्डर घेतोय याचीसुद्धा शहानिशा करणं गरजेचं आहे. कारण यावेळेस म्हाडाचा रोल हा खूप कमी होऊन जातो. त्यानंतर पोझिशन देणे न देणं ह्या सर्व सर्वस्वी यांच्यावर अवलंबून असतं, बिल्डरवर अवलंबून असतं. तर ह्या सर्वांसाठी सर्वप्रथम आपल्या ज्या बिल्डिंग किंवा आपल्या ज्या प्रोजेक्टमध्ये आपण विजयी झालेलो आहोत त्यातील सर्वांना संघटित करणं आवश्यक आहे. त्याबरोबरच आपण सुद्धा अशा ग्रुप्समध्ये आहोत आणि गेल्या सात ते आठ वर्षाचा आपला जो अनुभव आहे त्यामुळे आपण मदत किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करणार आहोतच. त्यानंतर पुढील प्रश्न येतो की आपल्याला त्यानंतर काय करायला हवं. ते आपण दहा टक्के रक्कम म्हाडाला दिलेली आहे. यापूर्वी आपण सिडकोचा जर विचार केला तर शंभर टक्के कर्ज म्हणजे आपला फक्त अनामत रक्कम किंवा ई एम डी अमाऊंट नंतर बाकीची पूर्ण पूर्ण अमाऊंट ही आपण स्वतः कर्ज स्वरूपामध्ये बँकेतून घेऊ शकलेलो आहो असतो आणि म्हणून मग आपल्याला ते योग्य ठरतं. परंतु इथे असा वेगळा विषय येतो की आपण इथे आपल्याला दहा टक्के रक्कम आपली स्वतःची पंधरा लाख असेल तर साधारण एक ते दीड लाख रुपये स्वतःचे आपल्याला ॲडजस्ट केल्यानंतर बाकीची रक्कम कर्ज स्वरूपामध्ये आपल्याला भेटू शकणार आहे. मग आता कर्ज स्वरूपामध्ये भेटण्यासाठी जर आपल्याला कमी व्याजदरामध्ये आणि राष्ट्रीयकृत गव्हर्नमेंट बँक्समधून कर्ज घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण हजारो आत्तापर्यंतच्या विजेत्यांना अडचणी काही असू द्यात का, म्हणजे वेगवेगळ्या अडचणी, काही वेळेस का पगार कमी, इतर काही अडचणी, फायनान्शियल अडचणी, ह्या सगळ्या गोष्टींमुळे कर्ज न झाल्यामुळे सुद्धा आपल्या घ म्हाडाचं घर गमावण्याची वेळ येऊ शकते. तर अशा वेळेससुद्धा आपण मदत करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना अशा सर्वांना कमी व्याजदरामध्ये घर कर्ज मंजूर करून देण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आपलं पुणे येथील ऑफिस डेक्कन या ठिकाणी आहे, मुंबई येथील ऑफिस आपण नवी मुंबई या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण आलात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी ऑफिस जरी असेल तरी आत्ता जी लॉटरी संदर्भात आपण चर्चा करत आहोत त्यामुळे पुण्या व मुंबई या आपल्या ऑफिसला आपण आलात तर आपण निश्चितपणाने मदत करण्याचा प्रयत्न करू.
त्यानंतर हे गृहकर्ज आपण जे जे यामध्ये काही विजेत्यांना विजेत्यांना सिबिल इश्यू, इतर इश्यू असतात, लोन होत नाही, इतर काही ज्या अडचणी असतील अशांनासुद्धा आपण त्यांनी संपर्क केल्यास मदत करण्याचा प्रयत्न करू. किंवा पगार कमी आहे मग त्याला काय सोल्युशन असतात, ह्या सर्व गोष्टी, कारण आपला हेतू एकच आहे की ज्यांचे घरं नशिबाने आणि एवढ्या लॉटरीमधून आपल्याला लागले त्यांची घरं त्यांच्या हातातून जाऊ नये यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्यानंतर आपण पूर्ण पेमेंट केल्यानंतर ते पोझिशन केव्हा असणार आहे, बिल्डर कोणते किती स्वरूपामध्ये इन्स्टॉलमेंट देतोय किंवा अजून कामच त्या बिल्डिंगचं चालू झालेलं नाही आहे, या सगळ्याचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि हे आपण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या जे ज्या लिंक देणार आहे त्या लिंकवरती आपण ग्रुप जॉईन करू शकणार आहात आणि त्यानंतर आपण पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त म्हाडाने म्हाडाने ही प्रोसेस, लॉटरी प्रोसेस केली म्हणजे आपलं घर झालं हा आपल्या मनातला किंवा विजेत्यांच्या मनातला प्रश्न, जो विषय आहे तो आपण स समजून घ्यावा की एवढं सोपं सगळं नाही आहे, आपल्याला जागृत राहावं लागेल. त्याचबरोबर म्हाडाने दिलेल्या वेळेनुसार, वेळपत्रकानुसार आपल्याला पूर्ण पेमेंट करणं आवश्यक आहे. जे शेड्यूल दिलं आहे अलॉटमेंट लेटरमध्ये त्या पद्धतीने आपण कर करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण ह्या सर्व गोष्टींना आपण हेल्प किंवा मदत करण्याचा किंवा अपडेट इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण करणार आहोत. त्यानंतरचा पुढचा विषय येतो की पोझिशन. ते पोझिशन हा विषय खूप वेगवेगळा, प्रत्येक लोकेशनचा वेगवेगळा असणार आहे आणि त्यामुळे आपण त्याचा त्या त्या पद्धतीने त्या त्या वेळेस आपण सविस्तर माहिती देणार आहोत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून. तर या लॉटरीमध्ये आपल्याला कमी दरामध्ये म्हणजे साधारण मार्केट रेटपेक्षा जर आपण पंधरा लाखाचा जो फ्लॅटचा विषय काढला होता त्याचा चाळीस ते पन्नास लाख रुपये मार्केट व्हॅल्यू आहे, म्हणजे आपल्याला कमी दरामध्ये भेटतं आहे. परंतु त्याच्याबरोबर आपल्याला काही गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागणार आहेत आणि त्यामध्ये आपण निश्चितपणाने हेल्प करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच पद्धतीने आणखी माहितीचे व्हिडिओ आपण देणार आहोत. सध्या ज्यांची घराचे स्वप्न साकार झालेलं नाही आहे त्यांच्यासाठी आत्ता म्हाडा पुणे लॉटरीसुद्धा तीन हजार घरांची लवकरच येणार आहे, त्यासाठी सुद्धा आपण संपर्क करू शकता. त्याचबरोबर मुंबई म्हाडा लॉटरी आत्ता काही दिवसामध्ये येणार आहे, ज्यांना दादर किंवा इतर साईन वगैरे इतर ठिकाणी प्राईम लोकेशन्सला घरं हवी आहेत, फर्स्ट कम फर्स्ट बेसिसने हवी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा ही खुशखबर आहे. त्यानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टजवळ जी सिडकोची मी आता घरं सांगितली इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने असू द्यात, तर नवी मुंबईमध्ये घर नसणारे सर्व म्हणजे पुण्यातील इतर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील नवी मुंबई इतर सर्व घर घेऊ शकणार आहेत किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने आपलं नवी मुंबई एअरपोर्टच्या जवळ जे भविष्यामध्ये सर्वात चांगलं रेंटल व्हॅल्यू आणि रिटर्न्स चांगले देऊ शकणार आहेत. करोड करोडोंमध्ये रिटर्न्स भेटू शकेल, कारण की ब तिथे एअरपोर्ट झाल्यानंतर आत्ता जे वीस पंचवीस लाखाचे जे फ्लॅट्स आहेत त्यांचे करोड्स कधी कवर लवकरच होतील, कारण की गेल्या वीस वर्षाचा माझा अनुभव आहे. त्यामुळे आपण हे सांगू इच्छितो. मी बाय प्रोफेशन डॉक्टर दिघे आहे. मी काही म्हणजे वेगळं किंवा इतर ह्याच्यातलं नाही आहे. त्यामुळे स्वतःची घरं घेत असताना इतरांना कशी मदत करावी यासाठी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्या सिडको लॉटरीमध्ये नऊ हजार एकशे पंचेचाळीस घरांच्या लॉटरीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीमध्ये घर घ्यायचं असेल, म्हणजे पुण्यामध्ये घर आहे किंवा इतर महाराष्ट्राच्या इतर कोणत्याही ठिकाणी घर आहे, तरीही तुम्ही इथे वन बी एच के व टू बी एच के घेऊ शकणार आहात. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण संपर्क करावा. त्याचबरोबर आत्ता पुणा लॉटरीमध्ये विजय झालेले, मुंबईच्या लॉटरीमध्ये, मुंबई सिडको लॉटरीमध्ये विजय झालेले, त्याचबरोबर यापूर्वी जे सव्वीस हजार सिडको लॉटरी विजेत्यांचे आपण दहा टक्के रेट कमी केलेले आहेत, त्यांचंसुद्धा अलॉटमेंट लेटर येणं चालू आहे. त्यांनासुद्धा गृहकर्ज शंभर टक्के करायचा असेल तर संपर्क करावा. माझा नंबर आहे eight one four nine eight nine five zero seven five. पुन्हा एकदा सांगतो, eight one four nine eight nine five zero seven five. तर मी आपल्या आपण व्हॉट्सअपला मेसेज टाकलास किंवा संपर्क केला तर निश्चितपणाने मदत करण्याचा प्रयत्न करेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेस माझी लिंक जी आहे ती पुन्हा लॉटरी विजेत्यांसाठी आहे. तर पुण्यामध्ये जे विजयी झाले त्यांच्यासाठी ही लिंक आहे, त्यांनी ह्या लिंकमध्ये जॉईन व्हावं आणि आपण ह्या संपूर्ण प्रोसेस समजून घ्यावी. एका व्हिडिओमध्ये म्हाडाची संपूर्ण प्रोसेस किंवा सिडकोची किंवा कोणत्याही सरकारी योजनेची प्रोसेस सांगणं अशक्य आहे. म्हणून आपण हा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याचबरोबर वेगवेगळ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तसेच व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सहकार्य किंवा मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर दिघे न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा व आपलं घराचं स्वप्न ज्यांचं साकार झालंय त्यांचं पूर्णत्वास येण्यासाठी आपण मदत करत आहोत. त्याचबरोबर ज्यांचं घराचं स्वप्न अजून स्वप्न पाहत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा भविष्यातील येणाऱ्या लॉटरीमध्ये सहभागी कसं व्हावं व त्यांच्यासाठी आवश्यक कागदपत्र तयार करण्यापासून, फॉर्म भरण्यापासून, रजिस्ट्रेशन किंवा पोझिशनपर्यंत आपण मदत करणार आहोत. तर त्यांनीसुद्धा संपर्क करावा. नियमाप्रमाणे म्हाडाची घरं किंवा सिडकोची घरं घेतली तर आपली ती निश्चितपणाने योग्य पद्धतीने आपल्या घराचं स्वप्न साकार होऊन आपल्या योग्य त्याचा फायदा होऊ शकणार आहे. धन्यवाद. डॉक्टर दिघे.